अभिनेता vicky kaushal, rashmika mandana आणि akshay khanna यांचा बहुचर्चित छावा चित्रपट लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या चित्रपटाचा ट्रेलर देखील नुकताच प्रदर्शित झाला असून हा चित्रपट वादाच्या भोवऱ्यात सापडलाय. दिग्दर्शक लक्ष्मण उत्तेकर यांनी दिग्दर्शित केलेल्या या चित्रपटात vicky kaushal हा छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका साकारत आहे. या चित्रपटात vicky kaushal लेझिमवर नृत्य करताना दिसत आहे. यावर मराठा क्रांती मोर्चाने विरोध दर्शवला आहे. तसेच संभाजीराजे आणि तृप्ती देसाई यांनी देखील नाराजी व्यक्त केली आहे. vicky kaushal याच्या लेझिम नृत्यावर नाराजी व्यक्त करत संभाजीराजे म्हणाले, छावा चित्रपटात संभाजीराजे हे लेझिमवर नृत्य करताना दिसत आहेत. लेझिम खेळताना दाखवणे चुकीचं नाही, पण ते लेझिमवर नृत्य करताना दाखवले आहेत. सिनेमॅटिक लिबर्टी किती घ्यावी याला देखील काही मर्यादा असतात. मात्र छत्रपती संभाजीराजे यांच्या जीवनावर छावा चित्रपट होतोय ही खरोखर आनंदाची बाब आहे. याशिवाय संभाजीराजे या संदर्भात म्हणाले की चित्रपटाचे दिग्दर्शक लक्ष्मण उत्तेकर यांनी माझी भेट घेतली होती. त्यावेळेला सर्व चित्रपट झाल्यानंतर तो चित्रपट एकदा इतिहास अभ्यासकांना दाखवावा अशी विनंती करण्यात आली होती. आता देखील त्यांना विनंती आहे की त्यांनी आम्हाला आणि इतिहास संशोधकांना चित्रपट दाखवावा. छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर चित्रपट तयार करणारे दिग्दर्शक लक्ष्मण उत्तेकर हे मराठी माणूस असून त्यांनी खरंच खूप मोठं धाडस करून संभाजी महाराजांच्या जीवनावर आधारित चित्रपट बनवला आहे. त्यामुळे चित्रपटात कोणत्याही चुका राहू नयेत अशी आमची इच्छा आहे, असं देखील संभाजीराजे म्हणाले. छावा हा चित्रपट येत्या 14 फेब्रुवारी रोजी प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. सध्या सर्वत्र छावा चित्रपटाची जोरदार चर्चा रंगली आहे. ट्रेलर पाहिल्यानंतर चित्रपटाच्या प्रतीक्षेत चाहते आहेत. ट्रेलर पाहिल्यानंतर अभिनेता विकी कौशलच्या अभिनय कौशल्याचेही सर्वत्र कौतुक होत आहे. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.